तर 1 जुलैपासून हॉटेलमधील खानपानाचे दर बदलणार आहेत आणि GST लागू झाल्यामुळे नॉन AC, AC आणि लक्झरी सर्वच हॉटेल्समधील खानपानाचे दर आता बदलतील. जीएसटीची अंमलबजावणी करण्यासाठी आता हॉटेल मालक मेनू कार्डवर शेवटचा हात फिरवत आहेत.
दादरच्या आस्वाद हॉटेलचे मालक सूर्यकांत सरजोशी सकाळपासूनच सरजोशी कॅल्क्युलेटरवर आकडेमोड करत मेन्यू कार्डवरील खाद्यपदार्थांचे दर बदलण्यात व्यस्त आहेत. GST लागू झाल्यामुळे आस्वादमधील खाद्यपदार्थांच्या मूळ किमतीवर 18% GST लागू होणार आहे.
फायदा होईल का नुकसान होईल ते सांगू शकत नाही, पण प्राइजेस 100% वाढतील थोडेफार. कारण आत्ता जे आपले रेट्स होते ते आपले इन्क्लुझिव्ह होते रेट्स त्याच्यामध्ये. तर आम्ही आता करताना आम्ही तेच तयारी करत होतो की आता ते रेट्स आम्ही कमी केलेत की जेवढं आम्ही इन्क्लुझिव्ह ठेवलं होतं वॅट वगैरे तेवढे कमी करणार, पण त्याच्यावरती आता 18% त्यांना चार्ज सेपरेटली करायला लागणार.
GST लागू झाल्यामुळे आस्वादमधील खाद्यपदार्थांचे दर वाढतील, पण हे दर वाढवण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही अशी प्रतिक्रिया सरजोशी यांनी दिली आहे. GST लागू करण्यासाठी आवश्यक सॉफ्टवेअर तसंच इतर बदल स्वीकारण्याची तयारी देखील आस्वादमध्ये सुरू आहे.
बेसिकली आता 1 तारखेपासून आम्हाला आमच्या सिस्टीममध्ये जी POS system असते, म्हणजे पॉईंट ऑफ सेल सर्व्हिस असते जी, तर त्याच्यामध्ये थोडा चेंजेस करायला लागणार आहे सॉफ्टवेअरमध्ये. तर ते आम्ही त्या कंपनीजना सांगितलेलं आहे की ज्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केलं आहे ते, तर ते 1 तारखेला सकाळी येऊन चेंज करतील. आम्ही मेनू तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे मेनूमध्ये चेंज केला आहे.
मुंबईतील हॉटेल मालकांची संघटना आहारनं देखील जीएसटीच्या दरावर नाराजी व्यक्त केली आहे. हॉटेल इंडस्ट्रीला नॉन एसी 12%, एसी 18% आणि लक्झरी 28% असा 3 स्तरांवर GST लागणार आहे. तो सरसकट 12% करावा अशी मागणी आहारनं केली आहे.
नॉन AC रेस्टॉरंटला 12% दिलेले आहेत. आता आजच्या तारीखला नॉन AC restaurant किती आहे? आणि पाटली ACला पण ते सांगितलं की तुम्ही 18मध्ये आहेत, कारण AC आहे ना, 5 टेबल पण असलं तर, एक टेबल पण असलं तर, AC असलं तर तुम्हाला 18% आहे. तर आम्हाला असं डिफरन्शिएट केलं आहे, त्याचं थोडं आम्हाला दुःख आहे.
मुंबईतील सुमारे 28% नागरिक दोन वेळचं जेवण हॉटेल्समध्येच जेवतात. त्यामुळे सरकारनं हॉटेल्सना लक्झरी सेवा समजू नये असं आवाहन आहारनं केलंय. सामान्य नागरिकांचा खिसा कापला तर सामान्य नागरिक सरकारला नक्की धडा शिकवेल असा इशाराही आहारनं दिलाय.
आता आम्ही काय, आम्हाला काय दुसरा पर्याय नाही. आम्ही 18 ते 1 तारीखपर्यंत, 1 तारीखच्या नंतर, जुलै 1 नंतर आम्ही ते कस्टमरला टाकू. आता कस्टमर बलवान आहे, आता पब्लिक बलवान आहे, पब्लिकला कसं जमेल तसं ते रिॲक्ट करणार.
त्यामुळे नॉन एसी, एसी आणि लक्झरी यापैकी कुठल्या हॉटेलमध्ये जेवायचं हे आता ठरवा. खिसा तपासा आणि मगच ऑर्डर करा, कारण 1 जुलैपासून हॉटेलचं बिल भरताना तुमचा खिसा आता कापला जाणार हे नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह महेंद्र मोरे, ibnlokmat, Mumbai.